City News, वसा जनसेवेचा.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी लालबागचा राजा श्री गणेशाचे दर्शन घेतले. शिंदे गटाचे नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनाही ठाणे येथील निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. लालबागच्या राजाला जनतेसाठी निरोगी आयुष्य देण्याचे साकडे घातले. मात्र त्यांच्याच मतदारसंघातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी यांना अतिवृष्टीमुळे चुकीचा सर्व्हे झाल्याने नुकसान भरपाईपासून वंचित राहिल्याचे निवेदन देऊन निदर्शने केली आहेत. शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदे यांच्या ठाणे येथील निवासस्थानी जाऊन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी सदिच्छा भेट घेतली. तसेच लालबागचा राजा श्री गणेशाचे मनोभावे दर्शन घेऊन सर्व जनतेला चांगले निरोगी आयुष्य दे असे साकडे घातले. जाधव हे 2 सप्टेंबरला मुंबई दौऱ्यावर असताना त्यांनी शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांची ठाणे येथील निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली. या दोन्ही नेत्यांमध्ये देशासह राज्यातील आयुष आणि आरोग्य कुटुंब कल्याण विभागाच्या विविध महत्त्वाच्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी युवासेना सहसचिव तथा जिल्हाप्रमुख ऋषी जाधव, ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संजय सोनार व पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान शेतकऱ्यांवर चुकीच्या सर्वेचे विघ्न आल्याने त्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन नुकसान भरपाईची मागणी केली आहे. जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यामध्ये मे महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. नदीचे पाणी शेतात शिरल्याने वाशिम जिल्ह्यातील सोनोशी शिवारातील शेकडो शेतकऱ्यांचे उन्हाळी मूग पीक उद्ध्वस्त झाले आहे. मात्र कर्मचाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने पंचनामे करत पंचनाम्यातूनच काही शेतकऱ्यांना वगळण्यात आल्याने त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित राहावे लागले आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना उन्हाळी मूग पिकाची झालेली नुकसान भरपाई मिळावी व संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी किरण पाटील यांची भेट घेत निवेदनातून केली आहे.
साहेब, माझी जमीन सोनाटी शिवारात येते. सोनाटी हे बुलढाणा जिल्ह्यात येत असून आम्ही मूग पेरले होते साहेब उन्हाळी. बरेचसे कास्तकार आमच्या गावचे 30-35 कास्तकार येतात सोनाटीचे होते त्याच्यात काही. परंतु साहेब, मुंगाचं अतोनात नुकसान झालं. पाणी आल्यामुळं मुंग सारे सडून गेले साहेब. आमच्या मुंगाचा सर्वे पांडेवानं काही केला नाही आणि आमचे नावं घेतले नाही. सारे बोगस लाभार्थी घेतले साहेब त्याच्यात. ज्या लोकांनी ॲक्च्युअल मुंगच नाही पेरला असे लोक त्याच्यात घेतले आणि त्या लोकांच्या नावानं लाभ मिळायला लागला साहेब आणि आम्ही वंचित राहायला लागलो साहेब.
एकूण किती शेतकरी होते त्याच्यात?
एकूण 30-35 शेतकरी होते साहेब आमचे गोगावचे आणि सोनाटीचे बी 20-25 शेतकरी आहेत साहेब. हे लोक बाद आहेत साहेब, त्याच्यात नावच नाही यांचं.
किती शेतकऱ्याची नावं टाकण्यात आली होती यामध्ये?
त्याच्यात 160 शेतकरी आहेत साहेब पूर्ण त्याच्यात. हां, 116 शेतकरी आहेत साहेब पूर्ण याच्यात. त्याच्यात 50% बोगस लाभार्थी आहेत साहेब आणि ओरिजिनल लाभार्थी मागं ठेवले साहेब.
आता तुमची मागणी काय?
आमची मागणी एवढीच आहे साहेब, डबल सर्वे करण्यात यावा आणि दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी. ते पटवारी असतील किंवा कृषी सहाय्यक असतील, यांच्यावर तात्काळ यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला न्याय भेटावा साहेब.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.